नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. बघा, केंद्र सरकारने आता सांगितले आहे PM किसान योजनेची मोठी बातमी. 19व्या हप्त्याची तारीख आता केंद्र सरकारने सांगितली आहे. आपले जे कृषी मंत्री आहेत शिवराज सिंह यांनी आता मोठी तिथं आनंदाची बातमी सगळ्या शेतकरी मित्रांना दिलेली आहे. ती म्हणजे आपला जो PM किसान योजना आहे त्याचा जो आता 19वा हप्ता आहे त्याची जो तारीख आहे ते त्यांनी इथं सांगितलेली आहे. कारण भरपूर आपले लाडके जे शेतकरी आहेत ते PM किसान योजनेचा जो 19वा हप्ता आहे त्याच्या प्रतीक्षेत असतानाच आता इथं एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. कारण जे काही मोदी आहेत आपले पंतप्रधान, ते मोदी हे दौऱ्यावर असणार आहेत आणि त्याची जी तारीख आहे ती बघा, किसान सन्मान निधी योजना जी आपली आहे PM किसान सन्मान निधी योजना, याच्यामध्ये ते स्वतः त्यांनी सांगितलेलं आहे की आपण 24 फेब्रुवारी 2025 रोजी PM किसान योजनेचा 19वा हप्ता हा आपण लाडक्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकणार आहोत. आत्ताची सगळ्यात मोठी ही बातमी आहे आणि आनंदाची बातमी आहे, कारण आपले जे शेतकरी मित्र आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची बातमी आहे. भरपूर आपले लाडके शेतकरी असतात, ते वाट बघत असतात की आपला जो काही हप्ता आहे तो कधी येणार आहे. कारण आपण जर बघितलं तर आपल्या राज्यातसुद्धा भरपूर आपले लाडके शेतकरी जे आहेत ते या योजनेचा लाभ घेत आहेत. परंतु आता एक महत्त्वाची बातमी म्हणजे एका घरात एकाच शेतकऱ्याला आता तिथं लाभ हा मिळणार आहे, ह्याचीसुद्धा दक्षता तुम्ही घ्यायची आहे. कारण पहिलं काय होत होतं, जर आपल्या समजा घरात 10 एकर जमीन आहे तर मुलाच्या नावावर 4 एकर, वडिलांच्या नावावर 4 एकर जर असं असेल तर दोघांना त्याचा लाभ मिळत होता. परंतु आता इथं एक मोठा बदलसुद्धा झालेला आहे, तो म्हणजे आता एका घरात फक्त एकाचच तुम्हाला पैसे मिळणार आहेत. तारीख मी तुम्हाला सांगितली आहे की 24 फेब्रुवारी ही तारीख फिक्स झालेली आहे आपल्या PM किसान योजनेची 19व्या हप्त्याची. परंतु त्यात एक मोठा बदल म्हणजे तो झालेला तुम्हाला तो आता मी सांगितला आहे, तो म्हणजे काय तर घरात एकाच शेतकऱ्याला आता PM किसान योजनेचा जो 19वा हप्ता आहे तो मिळणार आहे. पहिला आपल्याला घरात दोघांना जरी नावावर जमीन असली तरी ते मिळत होतं, परंतु आता तसं राहणार नाही आहे. आता नियम बदललेले आहेत आणि हे नियम सर्वत्र लागू राहणार आहेत. पूर्ण भारतभर हे नियम आता लागू राहणार आहेत, कारण सरकारने तसा निर्णय घेतलेला आहे. आता तुम्हाला या निर्णयावरती काय तुमचं ओपिनियन आहे, म्हणजे तुमचं मत काय आहे हे तुम्ही इथं मांडू शकता की सरसकट सगळ्यांना मिळाला पाहिजे की घरातल्या एकाला मिळाला पाहिजे. आणि त्यासाठी त्यांनी काय केलं आहे बघा, तुमचं सर्वांचे घरातले जे सर्व आहे त्या सर्वांचे आधार कार्ड तुम्हाला तिथं द्यायचे आहेत. म्हणजे तुम्हाला तिथं त्यांना समजणार आहे की सगळ्याचे आधार कार्ड जे बघून त्यांची नावं चेक करून व्हेरीफाय करून मगच तो PM किसान योजनेचा 19वा हप्ता हा तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचे अपडेट्स आपण आता दिलेले आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या लाडक्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, कारण भरपूर लाडके आपले शेतकरी जे आहेत त्या याच प्रतीक्षेत असतात की आपला जो 19वा हप्ता आहे तो आता कधी येणार आहे आणि त्याची जी नियमावली लावलेली आहे ती नियमावलीसुद्धा तुम्ही एकदा मी जे सांगितलं आहे ते एकदा लक्षात घ्या की एका शेतकऱ्याला मिळणार आहे घरातल्या आणि जे तुमचे आधार कार्ड वगैरे आहे ते सगळे तुम्हाला तिथं सबमिट करावे लागणार आहेत. आता याच्यामध्ये काही अडचणी असतील तर तुम्ही नक्की विचारा आणि चॅनल ते नवीन असाल तर चॅनल आधी सबस्क्राईब करा, कारण आपण प्रत्येक महत्त्वाचे अपडेट्स PM किसान योजना असू द्या, दुसरी लाडकी बहीण असू द्या, लेक लाडकी बहीण योजना असू द्या, कुठलीही योजना असू द्या, सगळ्या योजनांचे व्हिडिओ हे आपल्या चॅनलवरतीच फक्त असतात आणि तेही प्रूफ पुराव्यासहित असतात. त्यामुळं आपण कुठलेही अशीच विदाऊट रिसर्च करून व्हिडिओ टाकत नसतो, पूर्ण रिसर्च सहितच आपला व्हिडिओ असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.